की ज्या पद्धतीनं वेगळ्या पद्धतीनं आपण काल धुडगूस घातला, वेगळ्या पद्धतीनं अधिकारी मॅनेज आहेत, अधिकाऱ्यांवर दबाव आहे, पालकमंत्र्यांचा दबाव ह्याच्यावर आहे, अशा पद्धतीची विधानं केली. खरं तर या लोकशाहीच्या उत्सवामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान देशाला अर्पित केलं त्या संविधानावर तुम्ही आम्ही सर्व सामाजिक जीवनामध्ये वाटचाल करतोय. एका बाजूला आम्ही संविधानावर चालतोय असं दाखवायचं आणि दुसऱ्या बाजूला डॉक्टर बाबासाहेबांचा संविधान त्याची पायमल्ली करायची, अशा पद्धतीचा निंदनीय प्रकार तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून काल झालाय. माझ्या या माध्यमातून आपल्याला आव्हान आहे, काल दुपारनंतर जे काही परिपत्रक राज्य निवडणूक आयोगाने काढलं त्याच्यामध्ये सगळे व्हॅलिड ठरले किंवा जे नगराध्यक्ष उमेदवार आहेत त्यांनाच त्या आघाडीच्या लोकांना चिन्ह द्यावं अशा पद्धतीचा दुरुस्ती करून त्या ठिकाणी आदेश काढला. त्यामुळं दूध का दूध आणि पाणी का पाणी काय झाले ते लोकांसमोर आले. त्यामुळे माझी या माध्यमातून विरोधकाला आव्हान आहे की ज्या पद्धतीनं आपण काल गोंधळ घातला त्या धर्तीवर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, निवडणूक निर्णय अधिकारी असतील, यांची जाऊन जाहीर प्रत्यक्ष जाऊन आणि प्रसार माध्यमांसमोर येऊन जनतेची, निवडणूक अधिकाऱ्यांची, निवडणूक आयोगाची त्या ठिकाणी माफीनामा, दिलगिरी व्यक्त केली पाहिजे. कारण अशा पद्धतीचे बेछूट आरोप करून पंढरपूर शहरातलं एक शांततामय वातावरण वेगळ्या पद्धतीनं दूषित करण्याचा प्रयत्न विरोधी आघाड्याकडनं होतोय. जेव्हा निवडणूक आपल्या हातातनं जाती त्यावेळेला वैफल्यग्रस्त होऊन त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीतच माझ्यावर अन्याय होतोय, आमच्यावर दबाव येतोय, आमच्यावर सरकारचं सातत्याने आमच्यावर लक्ष आहे, आमच्यावर दबाव आणला जातोय, असा केविलवाणे प्रयत्न करून लोकांमध्ये जाऊ नका. इथली पंढरपूर शहरातला मतदार बंधू भगिनी माता त्या ठिकाणी सुजान आहेत, त्यांना चांगलं काय वाईट काय हे चांगलं कळतं. त्यामुळे प्रत्येक वेळेलाच भावनिकतेचा प्रसंग तयार करून खोटी सहानुभूती विरोधकांनी मिळवण्याचा प्रयत्न जो केविलवाणा या ठिकाणी सुरू ठेवलाय तो तातडीनं बंद झाला पाहिजे आणि त्यांनी लोकांसमोर येऊन आजच्या दिवशी या ठिकाणी खुलासा केला पाहिजे की जे काय झालं ते गैरसमजुतीतनं झालं, आमच्याकडून झालं. त्यामुळं अशा पद्धतीचं मला या निमित्ताने आपल्या माध्यमातून आव्हान विरोधकांना करायचं.
नाही, असं दूषित वातावरण करण्याचा प्रयत्न थोडासा धसका घेतल्यामुळे झाला आहे असं म्हणायचं का तुम्हाला?
निश्चितच कोणताही विकासाचा मुद्दा आज त्यांच्याजवळ नाहीये. ते निवडणूक आली की पुढच्या निवडणुकीला येणारे हे सगळी मंडळी आहेत, महाशय आहेत, महान नेते आहेत सगळे. त्यामुळे ह्यांना शहराच्या गरजा माहित नाहीत, कुठं कशा पद्धतीने कुठल्या कुठल्या अडचणीत या माहित नाहीत. वास्तविक पाहता नगरपालिका निवडणूक ही काय व्यक्तिगत स्वार्थाची निवडणूक नाही, ही कार्यकर्त्यांची ताकद द्यायच्या बाबतीतली निवडणूक आहे. जे काही त्यांनी आठ नऊ वर्षामध्ये कार्यकर्त्यांनी काम केलेलं असतं त्या त्या वार्डामध्ये, त्या त्या परिसरामध्ये, त्यांना या निवडणुकीच्या माध्यमातून उमेदवार म्हणून देत असताना लोकांचं केलेल्या कामाची पोचपावती किंवा एक पाठबळ म्हणून या ठिकाणी लोकशाही व्यवस्थेमध्ये नगरपालिकेची या निवडणुकीचा सहभाग असतो. परंतु दुर्दैवानं आज वैफल्यग्रस्त समोरची मंडळी झाली आहे, त्यांच्यापुढे कुठलाही मुद्दा आज विकासाचा राहिलेला दिसत नाही. त्यामुळेच मग परिचारक कुटुंबाला टार्गेट करायचं, सहानुभूती आहे, आम्ही असं केलंय, आम्ही तसं केलंय म्हणायचं, जातीवादासारख्या विषयावर निवडणूक न्यायची, अशा केविलवाण्या प्रयत्नात आज ते लोकांसमोर जात आहेत. माझं या माध्यमातून आव्हान आहे की तुमच्याकडे अकरा वर्ष आमदारकी विठ्ठल परिवाराला आपल्या pandharpur Mangalvedha तालुक्यातल्या जनतेने देऊन बघितलं होतं. त्या अकरा वर्षामध्ये तुमच्या हातून काय घडलं, तुमच्या हातून कोणत्या पद्धतीचा विकास झाला, कुठली धोरणात्मक निर्णय या ठिकाणी झाले, याचं उत्तर त्यांनी द्यावं. अडीच वर्ष नगरपालिकेची सत्ता शहरवासियांनी त्यांना दिली होती, नगराध्यक्षही त्यांचा केला होता. त्या अडीच वर्षामध्ये त्यांच्या माध्यमातून कुठलं काम, मोठी एखादी योजना त्यांचं सरकार असताना झाली, या बाबतीत कुठलेही मुद्दे त्यांच्याकडे नाहीत. त्यामुळेच अशा पद्धतीचा केविलवाना आरोप करून आम्ही ठिय्या आंदोलन धरू, आम्ही हे करू. आता मला या माध्यमातून सांगायचं आहे, तुम्ही काल म्हणलाय की आम्ही ठिय्या आंदोलन या निर्णयाच्या विरोधात धरू, पण काल दुपारनंतर निवडणूक आयोगाचं जे काही प्रसिद्धी पत्रक आले त्याच्यावर आपण आपला माफी माफीनामा तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा असेल, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आमच्या भगिनी असतील, त्यांचे नेते असतील, यांनी या ठिकाणी मीडिया समोर, प्रसार माध्यमांसमोर येऊन ठामपणे सांगावं की झालेली घटना आमच्या हातून दिलगिरी आमचं चुकून झालेली. त्यामुळं ही निवडणूक प्रक्रिया संपूर्णपणे पारदर्शी वातावरणामध्येच झालेली आहे. स्वर्गीय मोठ्या मालकांचे विचार घेऊन आज आम्ही समाजासमोर जातोय. आम्ही अनेक निवडणुका बघितल्या आहेत, त्यामुळे एक संस्कृतीचं राजकारण, नैतिकतेचं राजकारण करण्याचा प्रयत्न आमच्या कुटुंबियाच्या माध्यमातून झालाय. आणि याच्या उलट समोर जर बघितलं तर लोकांच्या बुद्ध्या भडकवणे, लोकांमध्ये भावनिक वातावरण पेरणे, त्या माध्यमातून सहानुभूती निर्माण होते का अशा पद्धतीची चाचपणी करणे, असा केविलवाना प्रयत्न विरोधकांकडून आजपर्यंत झालाय. त्यामुळे मला खात्री आहे की पंढरपूर शहरातला मतदार बंधू भगिनी माता या ठिकाणी सुजाण आहेत, त्यांना निश्चितपणाने विकासाच्या बाजूने मत कोणाला द्यायचं ही चांगली ठाव आहे. त्यामुळे माझी खात्री आहे की देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विचाराचं सरकार आहे, राज्यामध्ये महायुतीचं भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. त्याच धर्तीवर आज पंढरपूरचा चारी बाजूने विकास होत असताना सरकारची जर आपल्या समोर आपल्या बरोबर साथ असेल तर निश्चितपणाने पंढरपूर शहरातील नागरिकांचे प्रश्न हे भविष्य कालावधीमध्ये आपल्याला सोडवायला सोपं जाणार आहे. त्यामुळे येत्या दोन तारखेला भरभरून अशा पद्धतीचं कमळ या चिन्हासमोरचं लोकांनी आशीर्वाद रूपे आशीर्वाद देणार आहेत. आणि ह्याची चाहूल किंवा ह्याची कुठेतरी वैफल्यता त्यांच्या मनामध्ये आहे, त्यामुळेच असे घाणेरडे प्रकार करून निवडणूक आयोगासारख्या स्वायत्त संस्थेवर खालच्या दर्जाचे आरोप करून, आरे कार्य करून त्या ठिकाणी धुडगूस घालण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. त्या सर्व प्रकारांची त्यांनी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करावी. आमचे पालकमंत्री त्यांचंही नाव घेऊन त्यांनी बदनामी करण्याचा प्रयत्न केलाय की त्यांनी निवडणूक आयोगावर दबाव तंत्र वापरले, त्याही बाबतीतला खुलासा करून तुम्ही दिलगिरी व्यक्त करावी जर उजळ माता तुमचा असेल तर, आणि मगच लोकांसमोर येत्या दोन तारखेला मत मांडावं, मत मागावं, अशा पद्धतीचं मला आव्हान आहे.
मालक, आपण अनेक निवडणुका आतापर्यंत खरं तर बघितल्या, आतापर्यंतच्या निवडणुका या विचारावर होत होत्या. ही पहिलीच निवडणूक अशी आहे की सुरुवातच आरेरावीपासून झाली. काय वाटतं निवडणूक कुणीकडे, म्हणजे हा राजकारणाचा भाग कुणीकडे चालला आहे राजकारण?
कोणताही पोक्तपणा आज विरोधकांमध्ये नाही, कुठलेही चांगले विचार करण्याची क्षमता असलेली लोक त्यांच्याबरोबर नाही. त्यामुळं गट टिकवायचा, लोकांना भावनिक करायचं या एकमेव उद्देशाने आज ती नगर परिषद आणि ही शेवटची निवडणूक शेवटची निवडणूक अशा पद्धतीचा प्रचार ते करतायत. मागील दोन निवडणुका झाल्या, एवढी सहानुभूतीची लाट असताना सुद्धा त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार समाधान आवताडेंना दोन्ही वेळेला शहरवासियांनी लीड दिलेला आहे. याही वेळेला एकतर्फी अशा पद्धतीचा भारतीय जनता पक्षाचा झेंडा, महायुतीचा झेंडा या पंढरपूर नगर परिषदेवर फडकेल अशा पद्धतीचा मला विश्वास आहे. त्यामुळं निवडणूक ही एक विचारांवर लढली जाणं अपेक्षित होतं. आजपर्यंत सहा दशक स्वर्गीय मोठ्या मालकांच्या नेतृत्वाखाली पांडुरंग परिवार असेल, परिचारक कुटुंबियांनी केलेली वाटचाल जर बघितली तर एक नीतिमत्तेचं राजकारण, समाजकारण या तालुक्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न स्वर्गीय मोठे मालक असतील, स्वर्गीय औदुंबर अण्णा असतील, स्वर्गीय भारतनाना भालके असतील, या सर्व विचारांनी एक चांगली नीतिमत्ता मतदारांमध्ये खेळीमेळीचं वातावरण लोकशाहीच्या उत्सवामध्ये ठेवावं अशा पद्धतीचा आजपर्यंत प्रयत्न केलेला दिसतोय. परंतु एकही कुठलीही मॅच्युरिटी नसणारी लोक आज लोकांसमोर आघाडीचे नेते म्हणून, आघाडीचे प्रमुख म्हणून मत मागायला जात आहेत. लोकांनी त्यांना अशा मंडळींना खड्यासारखं बाजूला काढलं पाहिजे आणि विकासाबरोबर कौल आपला दिला पाहिजे असं मला या निमित्ताने ठामपणे सांगायचं.
आपल्या.